आता ज्यांच्या घरी लहान बाळ आहे ना, हे दुःख फक्त त्याच आया समजू शकताय. तर आज होता मंगळवार, म्हणजे अंगारकी चतुर्थी होती. म्हटलं चला छान असा ओटा सारून घेऊया. आणि मी जेव्हाही जरा सकारात्मक होण्याचा प्रयत्न करते ना, तर काहीतरी गोष्ट होतीच नकारात्मक. म्हणजे असं आता ओटा तर छान सारून झाला होता, पण माझे सगळे कपडे शेणाने खराब झाले होते. मग गेले कपडे चेंज करायला आणि तोपर्यंत हे तुफानसुद्धा उठलं होतं. म्हणजे माझ्यासोबत नाही ना काही असं चांगलं होऊच शकत नाही. आणि त्यानंतर ना मॅडमला लसीकरणासाठी गावात घेऊन गेले आणि तिथे जाऊन कळालं की तिचं लसीकरणच नाही आहे. म्हणजे आता तिला पुढच्या महिन्यात वॅक्सिनेशन होणार आहे तिच्यावालं. म्हणजे बघितलं ना, रिकामा चक्कर झाला. मग घरी आले आणि खूप भूक लागली होती, कांद्याची पात होती. म्हटलं चला मस्त जेवण करूया. आणि मला ना कांद्याची पात खूप आवडते. त्यानंतर हिने हिचा खेळून अवतार बघा कसा केला होता. आणि माझं पण थोडंसं डोकं दुखत होतं, म्हटलं चला थोडं झोपून घेऊया. त्याआधी ह्या तुफानला ना तिच्या आत्याकडे देऊया. आता तिच्या आत्यावरती अभ्यास करत होते, त्यांना मी खाली बोलून घेतलं. आणि आत्या आल्यावरती आमचा आनंद बघा नेक्स्ट लेवलला असतो. म्हणजे आता माहिती की आता आपल्याला मस्त मज्जा करता येणार आहे, म्हणून ती एवढी खुश झाली. कोणाला ना आपल्या नवऱ्याचा हातचा चहा प्यायला आवडतो, मला तर अजिबात आवडत नाही, कारण की पहिलं तर तो आयता असतो आणि मला आयती गोष्ट पचतच नाही. म्हणजे आता ते ना चहामध्ये गुलाबाची पाने टाकता, प्लस तुळशीचे पाने टाकता आणि असा चहा मला अजिबात आवडत नाही, तो तर काढाच वाटतो. त्यानंतर ना मला हे कपाट आवरायचं होतं आणि त्यामध्ये देवश्रीने मला खूप चांगली मदत केली. सो देवश्रीच्या मदतीने मी छान असा कप्पा आवरला आणि असा केला दिवसाचा शेवट. तर चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.